वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराच्या विरोधामध्ये काँग्रेसची जोरदार निदर्शने. अमरावतीतील गर्ल्स हायस्कूल चौकामध्ये असलेल्या महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या मुख्य कार्यालयामध्ये घेराव घालण्यात आला. यावेळी काँग्रेसचे हजारो मोर्चेकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चाचे नेतृत्व माजी पालकमंत्री आमदार यशोमती ठाकूर ह्या करीत होत्या. यावेळी त्यांना पोलिसांकडून आतमध्ये जाऊ दिले जात नसल्यामुळे थोडीशी धक्काबुक्की झाल्याचे सुद्धा प्रत्यक्षदर्शींनी बघितले. महाराष्ट्र राज्य शासनाच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. तेरा रोहित्रे बंद आहेत आणि तेरा रोहित्रांपैकी फक्त दोनच रोहित्र सुरू आहेत.
आणि ह्या चोऱ्या एम एस ई बी
बाकी उर्वरित अकरा रोहित्रे तात्काळ सुरू करून वीज वितरण कंपनीने
आणि काही लोक
पकडावे पोलिसांनी आणि आमच्या लोकांनी आणायला लावा, आमचं काही म्हणणं नाही.
शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा ही मुख्य मागणी घेऊन हा मोर्चा वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावरती धडकला होता.
पोलिसांनी पकडावी नाही, पण तर तुमचं पण लक्ष देण्याचं काम आहे. पूर्ण सगळं असं कसं?
नाही, खूप सगळं झालं खरंच आहे, यावर्षी खूप झालं आहे.
माणूसच करू शकते ना.
आणि चोरी
नाही, कोणीतरी माहितीतला आहे तो, हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण त्याचं कोण आहे म्हणा आम्ही दोघं जण.
साहेब, तुमचं टेक्निकल फेल्युअर तुम्ही शेतकऱ्यांच्या गळ्यावर का आणताय? हे टेक्निकल फेल्युअर तुमचं आहे.
नाही नाही, असं नाही.
हे काय महिना झाला, हे बाय फोर थाउजंड महिना झाला, एक महिना झाला.
साहेब, दोन महिने झाले माझ्या गावात वायरमन नाही.
काय नको बोला ते लोक.
हे कंपल्सरी थोडी आहे की.
आता उपमुख्यमंत्र्यापाशी आहे हे खातं, ते करावं नाही
उपमुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट आम्ही काल
मग
बिल भरायचं नाही तर.
पाठवलं ना, साडेसहा हजार एफ न भरले.
आठच लोकांचे बिल वर आठच लोकांचे पैसे
नाही, पॉलिसीप्रमाणे आमचं चालू आहे.
आठी लोकांचे पैसे भरले आम्ही ते
आठही लोकांचे पैसे भरले.
हे काय आठ हे बघा,
शंभर टक्के भरले.
नाही, आठी भरले असेल तर आम्ही देऊ नाही ट्रान्सफर.
तुमचं झालं का?
सर आम्ही भरलेले आहे सर, बारा पैकी
नाही, आमचं व्हायचं
किती वेळ आहे तुमचं व्हायला?
नऊ रुपये पैसे भरलेले आहे.
आमचा एक चालू करायचा फक्त.
मग आवरा, पटकन आवरा आता. खूप लोक खूप सरकार बसलेला आहे महाराष्ट्रामध्ये, अतिशय बेजबाबदारपणानं या सगळ्या विषय हाताळत आहे. त्यांना काही सुधरत नाही आहे, त्यांना स्वतःच्या खुर्च्यांशिवाय दुसरं काही या ठिकाणी सुधरत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता खुद्द उपमुख्यमंत्र्यांच्या जवळ हे खातं आहे, हो ना?
हो.
खुद्द मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या जवळ हे खातं आहे आणि त्यांनी ज्या वेळेला महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेला त्यांनी स्वतःहून म्हटलं होतं की बाजूच्या राज्यांमध्ये म्हणजे मध्य प्रदेशांमध्ये तिथं वीज माफी दिलेली आहे.
स्वप्नीला बुमवता की स्वप्नील दादा येत आहे.
आज तर त्यांच्या हातात आहे सगळं, मग त्यांनी का नाही द्यावी? का या सक्तीच्या या सगळ्या गोष्टी? एक एक महिना झालेला आहे या ठिकाणी बिलं भरून, आणि एकाच महिन्यामध्ये तुम्ही शेतकऱ्याचं आज पाण्याची गरज आहे.
आणि जीचा बुम आला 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 आला.
आज जर तुम्ही आम्हाला ट्रान्सफॉर्मर्स दिलं नाही, आज जर तुम्ही ती व्यवस्था केली नाही, तर उद्या काय दुष्काळ दुष्काळ पण नाही घोषित करत आहे. अरे ओला दुष्काळ पण घोषित करत नाही. आता कसंबसं शेतकऱ्यांना पीक त्या ठिकाणी लावलेलं आहे, कसंबसं ते सांभाळलेला प्रयत्न केलेला आहे, त्यालाही तुम्ही दुजोरा देत नाही. म्हणजे कशाचंच नाही आणि मनमानी. मग कशासाठी पाहिजे हो तुम्हाला ही सरकार? आज या ठिकाणी अमरावतीचे ते पालकमंत्री आहेत, करायला नको म्हणजे आम्हाला धमक्या मिळत आहेत, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, आणि इथं तुम्ही शेतकऱ्यांचं जे काही विषय आहेत ते हाताळता येत नाहीत. आज पाणी मिळत नाहीत. आज मी तिवशातून आली आत्ता, तेरा ट्रान्सफॉर्मर्सची गरज आहे तिथे, बिलं भरतात ते त्याला द्यायला नाही आहे. पाण्याची गोष्ट बिलकुल ऐकत, प्यायला सुद्धा पाणी मिळत नाही आहे. ही कोणची परिस्थिती आली, ही कोणची पद्धत आली? आज हे शेतकऱ्यांनी तुमच्यासमोर म्हटलं की मी एक महिना झाला आहे बिल भरून. असं प्रत्येकाचं असंच या ठिकाणी दुखणं आहे. हे दुखणं दूर झालं पाहिजे, नाही तर आम्हाला अजून मोठा पवित्रा उचलावा लागेल.
Vidarbha news bureau, Amravati.